हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी पावशेर शेंगा घेतलेल्या आणि स्वच्छ ह्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत आणि अशा क कापून घेतलेल्या आहेत बघा. आणि त्याच्या शिरा मी थोड्या थोड्या काढून घेतलेल्या आहेत, जास्त काही काढल्या नाही आहे. ते स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायच्यात. आणि त्यानंतर इथे मी बघा गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतले आणि त्या पाण्याला छान उकळी आली ना, आपल्याला काय करायचं, हे शेंगा आपल्याला ह्या पाण्यामध्ये सोडून द्यायच्यात. हे शेंगा म्हणजे शिजून घ्यायच्यात आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला मीठ टाकून घ्यायचे बघा, म्हणजे मीठ कसं शेंगांना छान लागतं. एक चमचाभर मी मीठ टाकून घेतले आणि हे शेंगा आपल्याला छान अशा शिजून घ्यायच्यात बघा. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही ही शेवग्याची रेसिपी नक्की करून पहा. इथे साहित्य घेतलेलं आहे बघा, कोथिंबीर घेतलेली आहे मी, एक कांदा घेतलेला आहे, अद्रकचा तुकडा घेतला आहे, लसूण घेतलं आहे, खोबरं घेतलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे का टमाटा छान कापून घ्यायचं आहे, जरा जाडा जाडाच कापायचं आहे आपल्याला. हे कच्चं वाटण आपल्याला करायचं आहे, भाजायचं नाही आहे हो मसाला आपल्याला. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी मोठ्या मोठ्या फोडी करून घेणार आहे. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, छान छान व्हिडिओ असतात माझे, तुम्ही संपूर्ण पाहत जा. आणि हो, झटपट होणारी रेसिपी आहे, सगळेच व्हिडिओ माझे असे झटपटच होणारे आहेत. तर अद्रक बघा आपण असे तुकडे करून घ्यायचेत बारीक बारीक. आणि त्यानंतर कांदा पण आपल्याला मोठा मोठा कापून घ्यायचा आहे, कारण कांदा पण आपल्याला मिक्सरमध्ये कच्चाच वाटून घ्यायचा आहे. हे सर्व कच्चं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, हे सगळं पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, ह्याच्यात मी या हरभऱ्याची डाळ नाही टाकणार. तुम्हाला जर वाटली ना हरभऱ्याची डाळ टाकायची तर तुम्ही टाकू शकता. तर कांदा पण आपल्याला आपला चिरून झालेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर इथे चिरून घ्यायची बघा, छान बारीक चिरून घ्यायची. आपल्याला फोडणीला पण कोथिंबीर टाकायची आहे ना, म्हणून बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर. मैत्रिणींनो, शेवग्याचे भरपूर प्रकार आहेत, तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही ही भाजी करून बघा, खूप टेस्टी होती आणि झटपट होणारी रेसिपी आहे. मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी जर आवडली तर छान कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर सर्व कोथिंबीर आपली छान बारीक चिरून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला काय करायचं आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे बघा, आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व मी चिरून घेतलेलं ते टाकून द्यायचे, पाहू शकता तुम्ही.
आणि छान बारीक वाटून घ्यायचे बघा, मिक्सरला पेस्ट करायची आपली. तर मैत्रिणींनो पाहू शकता तुम्ही, छान मी बारीक वाटून घेतलेले आहे. तर त्यानंतर आपण आता इथे गॅसवर शेंगा ठेवलेल्या त्या बघूया शिजल्यात का. जास्त गाळ करायचं नाही शेंगांच्या. बघा आता शेंगा शिजल्यात आपल्या, तर हे काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे कढई ठेवून घ्यायची लगेच. आणि कढई आपली छान गरम झाली ना, त्यानंतर आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचे मैत्रिणींनो. तुम्ही तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. इथे मी साधारण दीड पळी तेल टाकून घेतलेलं आहे. भाजीला थोडंसं तेल जरा जास्त असलं ना भाजी पण दिसायला छान लागते, चमचमीत अशी, खायला पण छान. एक चमचा जिरं टाकून घेतले आणि जिरं छान फुलल्याच्या नंतर आपल्याला इथे कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायच्यात. कढीपत्ता मी स्वच्छ धुवून घेतलेला, त्यानंतरच इथे कढीपत्ता मी तेलावर टाकून दिलेला आहे. त्यानंतर इथे थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे बघा. हिंग टाकून झाल्याच्या नंतर थोडी कोथिंबीर आपल्याला सॉरी हळद टाकून घ्यायची आपल्याला एक चमचा. हळद टाकून झाल्यावर आपण जे वाटून घेतलेलं कांदा, खोबरं, लसूण, अद्रक ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. ह्यो कच्चा मसाला आहे मैत्रिणींनो, ह्यो कच्चा मसाला आपल्याला तेलावर खूप छान परतून घ्यायचा आहे, अगदी तेल सुटस्तवर एक दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला कशी टेस्ट छान येते अशा पद्धतीने बघा. कारण भाजून मसाला जर घेतला असता तर एवढा मी परतला नसता, कारण ह्यो कच्चा घेतलाय त्याच्यामुळं छान परतून घ्या तेल सुटस्तवर. मैत्रिणींनो परत एकदा सांगते, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहताच लाईकचं बटन दाबा, सबस्क्राईबचं बटन दाबा. पाहू शकता इथे थोडी कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे आणि हे सर्व परत एकदा छान मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मसाले घेतलेत बघा, कांदा मसाला घेतलेला आहे दोन चमचे, हळद घेतलेली आहे, बेडगी मिरची पावडर कलरची एक चमचा घेतलेला आहे, धना पावडर घेतली आणि ग्रेव्हीसाठी मी हे दोन चमचे मी मसाले घेतलेला. खूप छान टेस्ट येते ह्या भाजीला. तर हे सर्व आपल्याला मसाले तेलावर छान परतून घ्यायचे, थोडंसं पाणी टाकायचे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातलंच आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही.
आपल्याला हे मसाले पण छान तेल सुटस्तवरच छान परतून घ्यायचेत बघा. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तू भाजी नक्कीच करून पहा, खूप टेस्टी होती. भाकरीसोबत भातासोबत खायला खूप छान लागते बघा. ते सर्व छान मिक्स करून झालेले आहे. पाहू शकता तुम्ही मसाल्याचा आपला कलर पण किती छान आलेला आहे. मैत्रिणींनो, काय काय लोक मला कमेंट करतात, ताई छान छान म्हणताय तुम्ही, पण छानच झाली नाही दिसायला आणि खायला पण तेवढीच टेस्टी आहे. ते ही शेवग्याचं आपल्याला पाणी पण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे, कारण सर्व शेवग्याचं जीवनसत्व ह्या पाण्यामध्ये उतरलेलं असतं, त्याच्यामुळे तुम्ही पाणी फेकून देऊ नका, पाणी सर्व टाकून घ्यायचे आपल्याला. आणि मीठ पण मी ह्याच्यामध्ये टाकून दिलं होतं. तर लागण एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे, जसं तुम्हाला कालवण पातळ घट्ट करायचे त्याप्रमाणे इथे पाणी तुम्ही टाकू शकता, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा भाजी आपल्याला ही. खूप छान कलर आला आहे मैत्रिणींनो आपल्या भाजीचा बघा. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचे, पहिलं पण मीठ आपण शेव शेवगा शिजताच्या वेळेस मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजे मीठ टाका तुम्ही. त्यानंतर थोडी कोथिंबीर आपल्याला वरून टाकायची आणि ही भाजी छान परत एकदा मिक्स करून घ्यायची बघा. मैत्रिणींनो, ह्या भाजीची रे म्हणजे टेस्ट एवढी छान लागती, तुम्ही खरंच ह्या पद्धतीने रेसिपी ही करून बघा, सगळ्यांना घरामध्ये आवडेल. तर छान मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या भाजीला आता छान उकळी पण आलेली आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. आणि बिलकुल पण टाईम लागला नाही ह्या भाजीला, झटपट होणारी आहे. शेवगा आपला शिजस्तवर आपण इकडे दुसरं पण साहित्य हे करतो, वाटणाची तयारी करतो, पाहू शकता तुम्ही. शेंग आपली छान मस्त शिजलेली आहे, जास्त गाळ पण नाही झालेला. अशा पद्धतीनेच आपल्याला शेंग शिजून घ्यायची आहे मैत्रिणींनो. तर ही रेसिपी शेवग्याची कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. तर दोन मिनटं आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे, अगदी एक दोन मिनटं वाफ काढून घ्यायची फक्त. ते झाकण खोलून बघूया आपण, पाहू शकता मस्त झालेली आहे बघा, तरी पण छान आलेली आहे. तर सर्व भाजी आपण आता एकदा मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची बघा वरती, दिसायला पण भाजी आपली खूप छान दिसते आणि खायला पण खूपच टेस्टी.
अप्रतिम झाली आहे बघा आपली भाजी, छान एकदम. तर ही रेसिपी कोणाला कोणाला आवडली मला नक्कीच सांगा. माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला नक्की सांगा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.